तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच नर्सऱ्यांमध्ये बघतो की हजारो लाखो आंब्याची झाडं असतात, कलमांची झाडं असतात, पण ती हजारो लाखो आंब्यांची झाडं, कलमांची झाडं येतात कुठून, त्याच्या कोया, त्याचं बी एवढ्या मोठ्या प्रमाणात येतं कुठून? तर याचबद्दलची माहिती मी शेतकरी मित्रांनो आज तुम्हाला सांगणार आहे. आज आपण वसुंधरा नर्सरीला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि याबद्दलची कलमांविषयीची संपूर्ण माहिती मी आंब्याचं कलम जे आपण लाखो हजारो झाडं नर्सरीमध्ये बघतो तर ती येतात कुठून? कोया जरी आपण आंब्यांच्या खाल्ल्या तरी ठराविक प्रमाणातच असतात, पण एवढ्या लाखो प्रमाणात कोया येतात कुठून आणि त्याची उगवण कशा पद्धतीने केली जाते याबद्दलची मी आज माहिती तुम्हाला देणार आहे. तर जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता पाठीमागे तुम्ही हा संपूर्णपणे कोया उगवलेल्या दिसतील तुम्हाला. तर या कोया असतात, तर हे बघू शकता मित्रांनो, जी आपण साधी कोय असते खाऊन आपण फेकतो आंब्याची, त्याच कोयीप्रमाणे असतं. पण याची मित्रांनो आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात मोठमोठ्या प्रमाणात फॅक्टरीज आहेत, ज्यूसच्या फॅक्टरीज आहेत, पल्पच्या फॅक्टरीज आहेत. त्या फॅक्टरीजमध्ये अशा पद्धतीचे आंबे येतात आणि हे रायवळ पद्धतीचे आंबे असतात मित्रांनो. आणि रायवळ पद्धतीचे आंबे असल्यामुळे त्या ठिकाणी रस काढून घेतल्यानंतर ना ज्या उरलेल्या कोया असतात त्या या शेतकऱ्यांनी या ठिकाणी याचा रेट असतो तीन ते पाच हजारापर्यंत, जसं जसा सीझन असेल त्या पद्धतीने यांचा रेट ठरलेला असतो. त्या रेटने ते आंब्याच्या कोया तिथून आणल्या जातात आणि तिथून आणल्यानंतर कोयांमधून आंब्या आंबे आणि साली त्या ह्याच्यातून वेगळ्या केल्या जातात आणि ज्या कोया आहेत त्या कोया घेऊन नंतर त्या कोया धुतल्या जातात, चांगल्या पद्धतीने धुवून त्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकांची ट्रीटमेंट दिली जाते. त्यानंतर ज्या कोया पाण्यामध्ये पोहतायत त्या कोया काढून साईडला टाकल्या जातात. ज्या तळाला बसतात त्याच कोयांचा वापर मित्रांनो अशा पद्धतीने लावण्यासाठी केला जातो. आणि अशा पद्धतीने त्या लावून घेतल्यानंतर त्याला जर्मिनेटरचं आळवणी दिलं जातं. त्याचबरोबर बुरशीनाशक, ह्युमिक ऍसिड आणि कीटकनाशकांचा सुद्धा या ठिकाणी वापर केला जातो. आणि त्याच्यानंतर ह्या अशा पद्धतीची रोपं मित्रांनो उगवतात. तर कोळी लावण्याची पण मित्रांनो एक पद्धत असते. तर इथं बघू शकता ही पद्धत आहे. कोळी लावत असताना हे जो कोळीचा देठाचा भाग असतो, आपण कोळी खाल्ल्यानंतर देठाचा भाग असतो तो या ठिकाणी वरती लावलेला आहे, बघू शकता एकसारख्या कोया सगळ्या इथं वरती तोंड करून लावलेलं आहे, त्यामुळे अशी उगवण झालेली. जर तुम्ही लावताना याच्यामध्ये चूक केली, जर कोळी उलटी टाकली किंवा आडवी टाकली तर चांगल्या पद्धतीने उगवण होत नाही. पण ही उभी लावल्यामुळे रोप स्ट्रेट आलेला आहे आणि याची कोळी सुद्धा चांगल्या पद्धतीची उगवण झालेली आहे. तर इथून पुढची प्रोसेस मित्रांनो काय होते, तर हा बाटा हा बाटा कलमांसाठी नेला जातो. जे मोठी झाडं बघू शकतात, ही झाडं फळधारणा होत असलेली झाडं आहेत, ही झाडं फळं देतात. तर या झाडांच्या स्टिक्स काढल्या जातात.
इथून आता मोहर पडणार आहे या शेंड्यातून. तर याच्यावरचा आपला स्पेशल व्हिडिओ आपल्या व्हिडिओवर आपल्या चॅनलवरती आहे की आंब्याच्या कोय कलमासाठी काडीची निवड कशी करावी. तर अशा पद्धतीची जी झाडं असतात त्यांच्या स्टिक काढल्या जातात आणि याच्यावर ग्राफ्टिंग करून म्हणजेच कलम करून या कलमाच्या साह्याने याच्यातून ह्या जर आपण आहे असा कोय लावली तर सात ते आठ वर्ष जातात आपल्याला याच्यापासून फळांचं उत्पन्न मिळण्यासाठी. पण जर याच्यावरती आपण ग्राफ्टिंग केलं, कलम केलं तर आपण दोन ते तीन वर्षामध्येच याच्यापासून चांगली फळधारणा घेऊ शकता. ही पाठीमागे जी झाडं तुम्हाला दिसत आहेत ही केशर व्हरायटी आहे आणि ही आता तीन ते चार वर्षांची झाडं आहेत, पण चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि चांगल्या पद्धतीची खतांची आणि पाण्याची व्यवस्थापन असल्यामुळं ही झाडं तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली भेटत आहेत मित्रांनो. तर हा अशा पद्धतीनं बाटा काढल्यानंतर कलमांसाठी पुढे नेल्यानंतर याला स्वच्छ धुवून घेतला जातो, बुरशीनाशक मध्ये बुडवून घेतला जातो. जर याला कुठं बुरशी असेल किंवा रोग कीड असतील तर ते निघून जातात आणि त्याच्यानंतर मित्रांनो प्रोसेस केली जाते ती कलमांची. तर ही कलम कसं केलं जातं या बाट्यावरती याच्यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकणार आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला तो पुढचा व्हिडिओ कलम कशा पद्धतीने या बाट्यावर केलं जातं तो नक्की पाहायला भेटेल.